बरोबर करते त्यांची.
करते मी तिची पोरा ती जाऊन कुठे उपटा जा.
<laughs> त्या पण एक बरोबर आहे.
किती वाजता? दहा वाजता आणणार आहेस ना?
हो चला गाईज या. सकाळचं वाजल्यान सहा वाजल्यान, त्यावर लवकर भाऊ आलेलं थेट पनवेलवाले आल्यान. सगळ्यांना झोपवशा उठवल्या नाही आल्या. <laughs>
मी साडेपाचला झोपलो.
कलाला
झोप पुढे येत. कसं
<laughs> माणूस बघतोय चावासाठी.
लागतं त्यांचे. मी होतो रे इथं अन्याय.
अरे बाबा जाला
आई घे ना.
काय
तू कुठे चालली त्याला टाकून? आता आतमध्ये राहायचा, बाहेरचा व्हायचा ना.
चला हॅलो मिठाई नाही आला आल्या. मस्त लय भारी लय भारी. शेट हो शेट इकडे इकडे मिठाई दे मिठाई.
कौन सा दो?
सगळ्यात भारी कुठली आहे? पेढा पेढा.
कितना बार उम्र है उसको पूछो, कितना बार आता है.
चला या बाबूला आणायला जायचा, त्याच्या पहिले देवाना बरं नारळ फोडू त्यासाठी आल्या. आमचं गावदेवत आणि तिकडं पण आहे.
चला पोचलो आमचे घरचे देवाशी आलो. चला इथं नारळ फोडू बरं एक आतमध्ये या. चला गाईस पोचलो घरा. ना डेकोरेशन बघा किती मस्त केलेला, सुंदर, अति सुंदर, जाम आवडला.
मारू का?
त्यासाठी स्पेशल मी दादाला बोलवले पनवेलवाल्या. काय मारू का मला मारशील?
मारू का?
बघा मस्त चार बाहुले आहेत. चला done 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 done. आता आतमध्ये काम चालू आहे. चला आणि ये साईडला बघा आपला वंश कसा बसलेला ना गावात करतो. काय मी पण काढू? ये घे मी काढतो.
हात गरम.
उपट उपट उपट. <laughs> ते मामा बरोबर बसले बाजूला न करता असती असती, त्याला पण टाइमपास होतो.
मामा. हम्म, चाकू चाकू.
चिंगीची घे हे अंगाला नको लावा, गुदगुल्या भरतात मला लांब.
डिंग डिंग. गुजू गुजू.
हा या तुम्ही या. बघा आपला दक्ष भाई आलेला आहे. ही बघा बाबा बाबा ही पण आली, सगळा जेवणच आली. जीविका कुठे आहे? ए जीविका नाही आली, उद्या येतील.
नाही ती उद्या येतील. हा बाबू, आमच्या बाबूचा welcome होणार आहे आज.
<laughs> हा सुंदर, अति सुंदर.
खूप छान डेकोरेशन, सुंदर, अति सुंदर. चला चला.
चला पोचलो खेडकालेश्वर महादेव मंदिरावरल्या. हार न्यायसाठी आले गाड्यांना बांधायला. हे बघा असा हार मस्त, दोन गाड्यांना दोन हार.
यो यो घ्या. कोणता त्यांनी दे मला फुंचकी.
जायचं. चला, दोन हार घेतल्या, जायला नाही. चल चला, पोहोचलो रूममध्ये ना. रूम बघा किती मस्त सजवलेला, सुंदर. हे साईडला पण मस्त असं लावलेलं आहे. अरे बाबा, अख्खा बेडच सजवली, लय भारी. Welcome baby. कसा बघा मस्त, जाम भारी. लांबचेन लांबचेन ब्लर दिसतं, असाच भरा आहे. Welcome welcome welcome. हाय, एकदम बढ़िया.
कैसा है भाई? सभी लोग अभी पहुंचे. कैसा है भाई?
ये काढ ते त्या
डाल जल्दी. कैसे लग गया? ये बाथरूम कर रहा था, दिखा नहीं क्या तेरे को?
बाथरूम कर रहा था साला.
हरामखोर, बीड़ी पी के ऐसे नहीं बीड़ी पिया होगा. कैसे लगा पटाखा को उसका?
हा, पटाखे की वजह से. तर गाईज, पोचलो घरा ना. तुम्हाला जो व्हिडिओ तो आपले रोशन भाऊची आणि तुम्हाला फुल व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर आता घरा आल्या, तर आता ईशा जायला निघता कल्याणला. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे शनिवारी. तर सामान भरला जायचा, सामान भरायचा थांबलेलो. आई दवाखान्यात ॲडमिट होती ना त्याच्या मुला. तर आता पहिले सामान भरला होता. आता वाजल्यानंतर दीड. आता किती वाजता घरा येतात ते माझा मना बी माहीत नाही. बरीच कामं आहेत, सगळी कामं आजची आज करून घ्यायची आहेत. आजचा दिवस आहे म्हणून कोणीच अजून आला नाही. सगळी वाट बघताना एकमेकांची दुसऱ्यांची की येतीन येतीन येतीन.
चला पोचलो कल्याणमध्ये. कल्याणमध्ये जसा आयल्या पहिले आई गेली तर डुड्डा आणायला दिले, दोन डुड्डा पाहिजे आपल्याला, त्यासाठी ते डुड्डा हाणायला गेलेली आई. आता बघू आता कुठे गेली. अर्चना तर काही दिसत नाही इथं कुठं, इथंच कुठंतरी असेल. ती बघा तिथं डुड्डा इथं झूम. चला पोचलो समयांचे, नवीन समय द्यायच्यात, जुन्या द्यायच्या आणि आपल्या नवीन घ्यायच्यात, त्यासाठी आल्या इकडं. आई गेली आतमध्ये.
तो दूर करो जरा. ऋषिकेश संते रगा, ऋषिकेश संते.
शांत
संते
आणि तारीख टाकू.
नाही नाही ना, बस बस बस. चला समय घेतल्या, आता जायला निघता. चल
चल चल चल.
अरे बाबू असती असती असती,
अरे चल बाबा.
चल चल चल. चला चला पोचलो झुंजावराव मार्केटमध्ये. कुठे गेली कुठे गेली माणसा, सामाना सगळी भरलेली आहेत, फक्त गाडी टाकायची बाकी आहे. चला आस्ते आस्ते सगळा सामान टाकायला घेतलेला, बराच सामान घेतले, अजून पुरं पण टाकलेला. का अजून काही थैला जा घेऊन ये जा लवकर.
एक थैला असेल.
हा सगळा सामान भरलेला, तर आता आपल्याला जायचा फुल मार्केटला, स्पंज आणायचं त्याच्या मुला. तर बरं तिकडं पण जाऊ ना, लगेच घरात जायला निघू. टाइम तर चार वाजले इथं. सामान बघा इथं पण आहे आणि पुढं पण ठेवलेलं आहे. कुठे गेली? टाइम बघा किती झाला, चार वाजलं. चला आता चाललो भाजी मार्केटला.
फुल मार्केट ना रे?
हा फुल मार्केट भाजी मार्केट दोन्ही एकत्र आहे रे बाबा. ये साईडला भाजी मार्केट, त्या साईडला फुल मार्केट असा. चला पोचलो कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण. अरे एंट्री कुठे नाही, एंट्री इकडून. चला आता आतमध्ये जाऊ, बघू आता क क क नाही.
बोला काय देऊ? दोनशे रुपये सॉरी. एकशे ऐंशी देणार नाही का? त्याच्याकडे आपल्याकडे व्हरायटी जास्त आहे ना. चिली गुलाब पण आहे, डिस्को पण आहे, क्वालिटी आहे ना.
अरे पाइप है क्या?
दोनशे
क्वालिटी आहे ताई आपल्याकडे. माल बघा ना किती भारी भारी माल आहे. हलका माल एक फुलं आलं तर पैसे परत. एकशे ऐंशी द्या तुम्ही, घ्या. नाही
यो बघा, मखारीसाठी लागणारं सामान घ्यायला आले इथं.
अजून काहीच नाही मग सामान.
मोप सामान बराच शेटला आणले बरोबर हिसाब म्हणजे पैसे द्यायला मोकला.
तुमच्या दोघांच्या पार्टनर नोकरी करतोय मी.
सामान घेतलेला तर आता जायला निघता. चला शेट शहर कुठे गेला? यो इकडे. चला जायचा, चला आता.
लवकर ये. या ना सामान तुला सांगा सगळा. नाही नाही, पुरं पुरं सांग.
ए लवकर या, लवकर या, सामान उतराचा या इकडे. पोहोचलो घरामध्ये तर आता पूजा नावकी जा, पूजा आणि दर्शना दोघी जणी सगळं सामान उतरून घरात नेणार आहेत.
चल चल चल.
<laughs> चला चला या, सामान उतरा या. एक एक गोण पन्नास पन्नास किलोची उतरा.
बाबा
ते बाबा करत अरे लॉक केले ना आवरा सामान आणलेला. तर आता जुली पण आली आपली उतराला सामान. चला उतरा.
काटेन काटेन काटेन.
पाटील हा बरोबर, तू गेलतास ना बाबा, तिकडच होती. चला पूजा पटापट काम कर, आज पूजा काम करणार आहे आमची.
चल ना, मी बघणार आहे का?
हा आणि मी बघणार आहे. चल चल चल, घेऊन जा पटापट.
अरे त्याला वजनच नाहीये. चला.